नमस्कार, आज ना आपण इन्स्टंट रेसिपी पाहणार आहोत, ती फक्त बाजरीच्या पिठापासून आणि एक कांद्यापासून. चला तर मग सुरुवात करूया. तर एका मोठ्या पातेल्यात ना मी एक वाटी इथं ही बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यातमध्ये अर्धी वाटी रवा टाकून घेत आहे. रव्याने छान खुसखुशीतपणा येतो. आता यात मी बारीक चिरलेला टोमॅटो आणि मिरची पण टाकली, थोडासा कांदा पण टाकलेला आहे. यात तुम्ही रेड चिली फ्लेक्स पण टाकू शकता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व मिक्स झाले की यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही थोडासा लाल मसाला पण टाकू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकून यामध्ये पाणी टाकून आपण हे छान मिक्स करणार आहोत. आपल्याला आज आपण जे बनवत आहे ते खूप छान आणि पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही लहान मुलांना द्याल तर मुलं पण नक्कीच तुमच्याकडून 2 दिवसाला ही रेसिपी परत बनवून घेतील. आता हे मिक्स केल्यानंतर मी 10 मिनिटांसाठी भिजत ठेवलेले आहे. आता 10 मिनिटांनंतर गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून सगळं तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे जे बॅटर तयार करून घेतलं त्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बुडाला खाली पीठ बसतं आणि संपूर्ण या तव्यावर टाकून घ्यायचं आहे. आता पहा, एकदा व्यवस्थित तर टाकण्यात आलं नाही, याचा भारताचाच नकाशा बनवून तयार झाला. आता गोल येऊ किंवा कसं येऊ, आपल्याला खाण्याची मतलब आहे, हो की नाही. आता सगळीकडून टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवर आपल्याला हे असंच मस्तपैकी खालून शिजवून घेणार आहोत. आता काही वेळातच तुम्ही पाहू शकता हे एकदम छान व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. यावरून ना थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून ते Dosa जो आहे ना तो व्यवस्थित निघला जातो. आणि आता लगेच उलटण्याच्या साहाय्याने मी हा पलटून घेत आहे. पहा किती मस्त खरपूस आणि खमंग आपला हा बाजरीच्या पिठाचा Dosa बनवून तयार आहे. खूप मस्त झटपट होणारी रेसिपी आहे. नाश्त्यासाठी किंवा सायंकाळच्या वेळी तुम्ही बनवून खाऊ शकता. लहान मुलांना बनवून द्याल तर मुलं तुम्हाला खरंच रोज रोज बनवा अशी तुमच्याकडे हट्ट करतील. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.